नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सहाय्यक कृषी अधिकारी AP Deshmukh. तर आज आपण जाणून घेणार आहोत हळद पिकातील महत्त्वाच्या रोगाबद्दल, कंद सड. तर हळद पिकातील जे कंद सड आहे याच्यामुळे जर जास्त प्रमाणात जर कंद सड आपल्या पिकामध्ये आली असेल तर नक्कीच आपल्या उत्पादनात लक्षणीय घट येऊ शकते. त्यामुळे आपल्या शेतामध्ये कंदसडाचे निरीक्षण करावे. आता जवळपास आपल्या हळदीला 120 ते 130 दिवस पूर्ण झालेले असून आता कंदसडचा प्रादुर्भाव सुरू झालेला आहे. आजच आपण ज्या प्लॉटमध्ये व्हिजिट दिला आहे त्या प्लॉटमध्ये जवळपास आपण 10 ते 15 झाडं चे निरीक्षण केले. त्यापैकी जवळपास आपल्याला 4 ते 5 झाडामध्ये कंद सड आणि हे बघा बघा हा असा प्रकारचा पूर्ण सडून गेलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या शेतामध्येही कंदसडचा प्रादुर्भाव जर असा आढळून आला असेल तर आपण व्यवस्थापन करावे. आता शेतकरी बंधूंनो, आपण हे झाड बघता, आता हे झाड हिरवगार आहे, वरतून आपल्याला कंदसडचा प्रादुर्भाव झाला असे दिसत नाहीये. पण जर आपण हे झाड उपटून बघितलं तर उपटून बघितल्यानंतर आपल्याला इथं बघा, इथे या प्रमाणात कंदसड इथं दिसत आहे आपल्याला, अशा जास्त प्रमाणात कंद सड दिसून आलेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, halad pikatil kand sad हा बुरशीजन्य रोग असून हा बियाण्याद्वारे तसेच आपल्या जमिनीतील पाणी जर निचरा नसेल झाला, आपल्या जमिनीमध्ये पाणी साचून असेल तर अशा कारणामुळे पण हा कंद सड होऊ शकतो. तर कंद सड जर आपल्या शेतामध्ये झाला असेल तर आपल्या त्याच्यात थोडेफार लक्षणे असे आढळून येतात की कंद सड जास्त प्रमाणात जर असेल तर झाडाची पानं पिवळी पडतात, वाढ थांबते. परत पण झाड उपटून बघितले झाड सहज उपटले जाते आणि त्याच्यामधून जो कंद आहे या कंदामधून हे बघा या प्रकारचे जे कंद आहे या कंदामधून नरम हे जे कंद एकदम नरम पडते, मऊ पडते आणि यातून जो द्रवरूप एक घटक किंवा द्रवरूप असं एक बाहेर येते. तर या प्रकारची लक्षणे कंदसडची आहेत. तर आपण कंद सड आपल्या शेतामध्ये असेल तर आपण पाहणी करून त्याचं लवकरात लवकर नियोजन करावे. कंदसडचा प्रादुर्भाव जर आपल्या शेतामध्ये अजूनपर्यंत दिसला नसेल तर आपण कंद सड येऊ नये म्हणूनच पूर्वनियोजन करावे. त्याकरिता आपण जैविक निविष्ठा जसे की ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनास असेल हे आपण आपल्या ड्रिपद्वारे आपल्या शेताला देऊ शकतो. तसेच जर कंदसडचा प्रादुर्भाव आपल्याला आढळून आला असेल तर आपण लवकरात लवकर रासायनिक निविष्ठाचा सुद्धा वापर करू शकतो. त्याच्यामध्ये मेटॅलॅक्झिल आणि मन्कोजेब ही एक निविष्ठा आहे. सोबतच आपण कॉपर ऑक्सिक्लोराईड याचीसुद्धा आपण ड्रिपद्वारे पिकाला देऊ शकतो. तसेच कंदसडचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाढू नये तर त्यासाठी आपण कंदमाशी जी आहे कंदमाशीचं सुद्धा आपण थायमेथोक्झॉन किंवा लॅम्बडा या प्रकारचे आपण औषध देऊ शकतो. ज्यामध्ये थायमेथोझॉनमुळे आपलं जी कंदमाशीचा आहे प्रादुर्भाव कमी होऊ शकते. कारण की कंदसड जर एखाद्या झाडाला लागलेली असेल तर ज्या कंदमाशीच्या आळ्या आहेत यामुळे पण कंदसड वाढण्यास मदत मिळते. त्यामुळे आपलं कंदमाशीचं नियंत्रण करणेसुद्धा गरजेचे आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण आपल्या हळद पिकाचे निरीक्षण करून उपाययोजना करावी. ते सद्यस्थितीमध्ये हळद पीक आपले 5 पासून 7पर्यंत चांगल्या प्रकारचे फुटवे आहेत आणि वाढसुद्धा चांगली झालेली आहे. तरी त्या शेतकऱ्यांनी आपले जे कंद आहे, कंदाची साईज कशी वाढेल त्यासाठी आपण पोटॅशयुक्त खते याला जरुरीचे राहतात. कारण की पोटॅशचं काम आहे की तुमचं कंदाची साईज वाढवायचं काम हे पोटॅश करते. त्यामुळे आपण त्या प्रकारचे नियोजन करावे. जैविकमधून आपण जीवामृत असेल, बायोमिक्स असेल, जैविक निविष्ठासुद्धा देऊ शकता. आणि आपल्या पिकाला दर 15 दिवस किंवा महिन्यातून आपण ट्रायकोडर्माचा एकरी 4 ते 5 किलोपर्यंत ट्रायकोडर्मा ड्रिपद्वारे आपण देऊ शकतो. यामुळे आपल्या पिकाची क्वालिटी सुधारते व ज्या येणाऱ्या बुरशीजन्य रोग आहेत त्याच्यापासून आपल्या पिकाचे संरक्षण करते. तर अशा प्रकारचे शेतकरी बंधूंनो आपण हळद पिकातील व्यवस्थापन आपण करू शकतो. तर ही माहिती आपल्याला आवडली असेल तर आणि ही माहिती आपल्याला महत्त्वाची वाटत असेल तर आपल्या इतर शेतकऱ्यापर्यंत जरूर पोहोचवा. येणाऱ्या बुरशीजन्य रोग किंवा किडीचं नियंत्रणासाठी आपल्याला मदत मिळेल. तर सर्व शेतकरी बंधूंचे धन्यवाद.